घरातील लोकांनी दिव्या शिंदे सरकारला टार्गेट केलेलं आहे आणि कॅप्टन्सी उमेदवारीपासून तिला लांब केलेलं आहे. नक्की काय झाले प्रकरण थोडंसं समजून घेऊया. तर बिग बॉसच्या घरात कॅप्टन्सी उमेदवारीसाठी टास्क होत आहे आणि या टास्कमध्ये शेणाचा दरवाजा आणि मेणाचा दरवाजा अशा प्रकारची कन्सेप्ट आहे. आता या कन्सेप्टनुसार ज्या लोकांच्या अंगावरती शेण पडणार आहे ते लोक जे आहेत त्या कॅप्टन्सी उमेदवारीपासून लांब जाणार आहेत. तर फायनली जे आहेत ते तीन लोकांना कॅप्टन्सी उमेदवारीच्या रांगेमध्ये उभा करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये दीपाली सय्यद, विशाल कोटियान आणि दिव्या हे तीन कंटेस्टंट आहेत. आता या तीन कंटेस्टंटमधून घरातल्या लोकांना एका कंटेस्टंटला बाहेर काढायचं आहे आणि सगळ्या लोकांनी दिव्याला टार्गेट केलेलं आहे. लोकांचं असं म्हणणं आहे, विशेष करून सागर कारंडे असेल, सुशील कुमावत असेल, की दिव्याकडे अनुभवच नाही आहे. आता मला हा प्रश्न पडला आहे की घरामध्ये जेवढे कंटेस्टंट आहेत त्या सगळ्या लोकांना कुठे कॅप्टन्सीचा अनुभव आहे? घराच्या बाहेर त्यांनी बिग बॉसची कॅप्टन्सी केलेली आहे का? नक्की त्यांना कॅप्टन्सीचा अनुभव कसा? मला हे समजत नाही आहे. जे काय कारण दिलं जातं दिव्या शिंदेच्या बाबतीत हे अत्यंत चुकीचं आहे. एकंदरीतच काय दिसतंय की या सगळ्या लोकांनी मिळून दिव्या शिंदे सरकारला टार्गेट केलेलं आहे आणि कॅप्टन्सी उमेदवारीपासून वंचित ठेवलेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रकाराबद्दल? खरंच दिव्यावरती अन्याय झाला आहे का? प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.